श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, स्वामी कृपा झाल्यावर आपल्या आयुष्यात हे बदल घडतात, तुम्ही अनुभवले का? बघा, स्वामी कृपा झाल्यावर आयुष्यात काय अनुभव आले तर मला नक्की तुम्ही कमेंट करा. स्वामींची भक्ती काय आहे? मानसपूजा करावी का आरती? बघा, मानसपूजा करावी का? तर आज पूर्ण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व सांगणार आहे की स्वामींची सेवा भक्ती कशी करावी. तर बघा, स्वामींची भक्ती म्हणजे काय, मानसपूजा म्हणजे काय, मानसपूजा करावी का, आरतीला जाऊ, अक्कलकोटला जाऊ असे विचार जेव्हा मनात येतात तेव्हा स्वामींची इच्छा असते, म्हणून आपल्या डोक्यात हे विचार येतात. अनेकजण गुरुवारी स्वामी केंद्रात जातात, बऱ्याच लोकांना खूप अनुभव येतात. बघा, आपल्या देवघरात स्वामींचा फोटो आहे, तिथे बघता स्वामींना मुजरा करता, तसं तुम्ही स्वामींजवळ घरात बसून स्वामींना सर्व सांगता, म्हणजे ही सेवाच आहे. हे खरं आहे की स्वामींना प्रत्येक गोष्ट सांगा. बघा, तुमची जी इच्छा आहे, जे दुःख आहे ते सर्व सांगा, नक्कीच स्वामी तुम्हाला इथून बाहेर काढतील. संसारात आपण इतकं गुं गुंततो की भविष्यात काय होईल, कसं होईल काही माहिती नाही, पण आपण याचाच विचार करत बसतो आणि टेन्शन घेतो. तर एक गुरु असलाच पाहिजे आणि गुरु असावा. गुरु असलं की आपले बरेच अडचणी दूर होतात. बघा, तुम्ही मांसाहार करता काही हरकत नाही, तुम्हाला वेळ मिळत नाही, तुम्ही स्वामींचं नाव घ्या. बघा, तुम्ही मांसाहार जरी करता पण सेवा करता, ती पण तरी तुम्ही सेवा करता म्हणजे स्वामींची इच्छा आहे की तुम्ही सेवा करताय. आणि तुम्ही मांसाहार करून जर सेवा करताय तरी तुम्ही सेवा करा. बघा, सर्व स्वामींवर सोडून द्या. स्वामी असं काही म्हणत नाही, प्रपंच सोडा, मांसाहार करू नका, असं काहीच नाही. आणि माझ्याजवळ तासन तास बसा असं कुठलाच देव बोलत नाही. तुम्ही सेवेत या, सेवेत आल्यावर मनापासून सेवा करा, नामस्मरण करा, स्वामी नक्की तुमची मदत करतील. बघा, आपण देवांची सेवा करतो, भक्ती करतो, त्यातच देवाला आपण आनंदी आहे असं आपण समजतो. बघा, आपण कोणाला दुखवलं का, कोणाचा अपमान केला, कोणाशी खोटं बोललात, कोणाची फसवणूक केली तरी तुम्ही स्वामींजवळ जा, सर्व काही सांगा, स्वामी नक्की क्षमा करतील. आपण आपलं चांगले करत राहा, दुसऱ्यांची मदत करा. आपण काही वेळा चुकतो, नकळत का होईना आपल्याकडून काही चुका होतात, तर आपलं मन स्वच्छ असलं पाहिजे. मनात काही असं न आणता सर्व स्वामींना सांगा. दुसऱ्यांबद्दल विचार चांगले करा, जे काय आहे ते स्वामी सेवेने तुमचं चांगलं होईल, वाईट काहीच होणार नाही. आणि वाईट झालं असतं तर कोणी स्वामी सेवेत आलं नसतं आणि कोणी स्वामी सेवा केलीच नसती. चांगल्या गोष्टीचं चांगल्याच गोष्टी घडत राहतील. बघा, कारण तुम्ही ज्या देवांना मानतात त्याच देवांची पूजा करता, तर तुम्हाला काही ना काही त्याचे अनुभव नक्कीच आले असतील आणि येत असतील. आपण सर्व नशिबावर सोडतो, पण आपले कर्म पण चांगले असले पाहिजे. नशिबाची साथ मिळते, पण कर्म जर वाईट असले तर नशीबही साथ देत नाही. त्याचबरोबर देवांची पूजा सेवा केल्यावर आपल्याला आपल्यावर जे संकट, दुःख, अडचणी येतात ते दूर होतात. ज्यांच्यावर स्वामी कृपा होते त्यांना आज घर झालेलं आहे, त्यांना नोकरी नाही, आज ते चांगल्या पगाराची त्यांना नोकरी मिळाली. बघा, ज्यांच्यावर खूप दिवसाचं कर्ज आहे त्यांचं खर कर्ज फिटलं आहे. असे बरेच स्वामींचे अनुभव आहेत ज्यांच्यावर स्वामी कृपा झाली. बघा, आपल्या कर्मानुसार कर्मानुसारच आपल्याला फळ मिळत असतं. मग तुम्ही कुठल्याही देवांची पूजा करा किंवा स्वामींची सेवा करा, त्याचं फळ जे आहे ना ते मिळतंच. तुम्ही जी सेवा करताय त्याचं कधी ना कधी दहा पटीने तुम्हाला ते फळ मिळणारच. आणि बघा, आपण ज्या काय इच्छा आपण देवांना सांगत असतो, आपण सेवा करत असतो, ही पण एक स्वामींची इच्छाच असते. बघा, जे जुने स्वामी सेवेकरी आहेत त्यांना खूप सारे अनुभव येतात आणि आलेले आहेत, पण जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांनाही काहीतरी अनुभव येत असतील. तर प्लीज तुम्ही स्वामी कृपेत स्वामी कृपा जर तुमच्यावर झाली असेल, तुमच्यात काही बदल झाले असतील, तुम्ही स्वामी सेवेत आलेले आहेत, जे नवीन स्वामी सेवेकरी असो, जुने जुने स्वामी सेवेकरी असो, मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला असे काय अनुभव आलेत ते. तर बघा, आपण जे काय करत असतो तर आपल्याला नशिबाची साथ मिळणं खरं खरं खरंच गरजेचं आहे, पण आपले कर्मही चांगले पाहिजे. तर बघा, स्वामी सेवा करत राहा, स्वामी सेवा सोडू नका आणि स्वामी सगळं चांगले करतील. आज आपले दिवस जर बघा वाईट आहेत तरी तुमचे पुढचे दिवस येणारे खूप चांगले असतील आणि प्रत्येक अडचणीतून स्वामी तुम्हाला नक्की बाहेर काढतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करत जा. बघा, सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही. तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब करत चला आणि भेटू अशा एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.